नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र राज्यामधील ई डब्ल्यू एस या कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांसाठी आनंदाची बातमी. दोन हजार चोवीस पर्यंत महाराष्ट्र राज्यामधील एमबीबीएस पासून ते फिजिओथेरपी पर्यंत असणाऱ्या सेमी गव्हर्नमेंट किंवा प्रायव्हेट मेडिकल, डेंटल किंवा आयुर्वेद कॉलेजेसमध्ये आपल्याला ई डब्ल्यू एस साठी आरक्षण नव्हतं, फक्त गव्हर्नमेंट कॉलेजेससाठी होतं. ते यावर्षी म्हणजेच दोन हजार पंचवीस पासून प्रायव्हेट किंवा सेमी गव्हर्नमेंट कॉलेजेसमध्ये एमबीबीएस पासून ते फिजिओथेरपीपर्यंत असणाऱ्या सर्व वैद्यकीय कोर्सेससाठी दहा टक्क्याचं आरक्षण हे डिक्लेअर झालेलं आहे. आणि हा जो टॉपिक आहे तो सीईटी सेलच्या इन्फॉर्मेशन ब्रोशरमध्ये आलेला आहे. पान पेज क्रमांक तेवीस वरती ई डब्ल्यू एस वरती सर्व माहिती दिलेली आहे. शंभर टक्के दोन हजार चोवीस पासून सर्व मेडिकल कोर्सेससाठी ई डब्ल्यू एसच्या सेमी गव्हर्नमेंट किंवा प्रायव्हेट कॉलेजेसमध्ये आपल्याला दहा टक्के आरक्षण ज्या पद्धतीनं गव्हर्नमेंटमध्ये होतं की जे जो दोन हजार चोवीस मध्ये सेमी गव्हर्नमेंट किंवा प्रायव्हेटमध्ये नव्हतं, ते या वर्षीपासून सुरू झालेलं आहे. एवढंच या निमित्ताने. जय हिंद, जय महाराष्ट्र.